अगं काय झालं रमा, असं का तोंड पाडलंयस? अगं मी तुझी मैत्रीण आहे ना, मला सांगणार नाहीयेस का?
काल मला पाहुणे बघायला आले होते आणि घरच्यांनी आता पुढची बोलणी सुद्धा सुरू केली आहे.
अगं पण तुझं तर प्रतीकवरती एवढं जीवापाड प्रेम आहे ना, गेली 4 वर्ष झालं तुम्ही रिलेशन मध्ये, त्याच्याबद्दल सांगितलं नाहीस तू घरी?
आता पुन्हा त्याचा विषय नको आहे ग मला. आणि जरी मी त्याच्याबद्दल घरच्यांना सांगितलं तरी ते नाही तयार होणार लग्नाला, कारण तो नाहीये म्हणावा तसा सेटल, आणि तो सेटल होईसपर्यंत माझ्याकडे इतका वेळ नाहीये.
अगं तुझं एवढं प्रेम आहे त्याच्यावरती, मग तू पळून जाऊन लग्न कर ना.
नाही, मला माझ्या प्रेमापेक्षा माझ्या आईबाबांची इज्जत महत्वाची आहे.
रमा, तू आई वडिलांचा विचार करतेयस ते चांगलीच गोष्ट आहे, पण आई वडिलांच्या इज्जतीचा विचार तू त्या मुलाला प्रेमात पाडण्याच्या आधी, त्याच्यासोबत काही क्षण घालवायच्या आधी, त्याला तुझ्यात गुंतवायच्या आधी करायला पाहिजे होतास. खेळ वाटतो का ग? त्या पोरांनाच वरनं नावं ठेवतात की पोरं थर्ड क्लास असतात. पोरं थर्ड क्लास नसतात. ह्या तुमच्यासारख्या पोरी कोणी आई वडिलांच्या नावावर, कुणी दुसऱ्या पोरांच्यासाठी त्या पोरांना जे प्रेमात दगा देतात ना, त्याच्यानंतर ती पोरं चुकीची वागायला चालू करतात, जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतात. का ग तुम्हाला हे सगळे विचार आधी कळत नाहीत? तुम्ही मुली आहे ना, आई वडिलांचं नाव सांगून मोकळ्या होतात, तुम्ही साजूक बनतात ग. पण तेच जर उलट त्या पोरानं केलं असतं तुझ्या बाबतीत तर, त्याच्या आई वडिलांचा किंवा बाकीचा विचार करून तुला सोडून दिला असतं तर, मग मुलगा बाद, मुलगा वाईट, तो स्वतःचा विचार करतो, तो थर्ड क्लास, तो प्रेमात दगा देतो, हे ठरलेलंच असते. म्हणजे मुलीने केलं तर तो साजूकपणा आणि मुलांनी केलं तर तो थर्ड क्लासपणा. अगं तुम्ही पोरी प्रेमात पाडून नंतर प्रेमातनं लगेच मूव्ह ऑन पण होतात ग ह्या अशा गोष्टीतनं, पण ही पोरं प्रेमातनं लवकर नाहीत ग निघत, ती नाहीत लवकर मूव्ह ऑन होत.